पाच एप्रिल दोन हजार पंचवीसला Sainik Schoolच्या मुलांची परीक्षा झाल्यानंतर यासाठी ॲडमिशन प्रवेश कसा करायचा यासाठी ई काउन्सिलिंग नावाची मेथड गेल्या दोन वर्षापासून Sainik School राबवत. ई काउन्सिलिंगच्या या सिस्टीममध्ये मुलांना फॉर्म कसा भरायचा, ई काउन्सिलिंग रजिस्ट्रेशन कसं करायचं, हे round one, round two, round three नेमकं काय असतात, या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. कारण राऊंड फाईव्हचा निकाल जस्ट आता लागलेला आहे एकवीस तारखेला, तीस ऑगस्ट पर्यंत याचा आपल्याला फायनल अपडेट वेबसाईटवरती मिळणार आहे. त्यानंतर ना राऊंड सिक्स हा एक शेवटचा राऊंड राहिलेला आहे, त्याच्यानंतर मात्र Spot Admission होणार. हे Spot Admission म्हणजे नेमकं काय आहे या सर्व गोष्टी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअरिटीने पाहणार आहे. कारण Sainik Schoolला फॉर्म भरणं, परीक्षा देणं ही वेगळी गोष्ट आहे आणि ई काउन्सिलिंगची तयारी करणं किंवा ई काउन्सिलिंग समजून घेणं आणि त्याच्यानुसार विद्यार्थ्यांना जे त्यांना पाहिजे आहे ते Sainik Schoolमध्ये प्रवेश मिळवणं ही वेगळी गोष्ट आहे. कारण यावर्षी दोनशे सत्तर पेक्षा जास्त दोनशे शहात्तर सत्याहत्तर मधले जे विद्यार्थी होते, मी स्वतः पाहिलेलं आहे की त्यांचे ॲडमिशनच नाही झाले कुठं, कारण ही सिस्टीम त्यांना नाही समजली, याचा गायडन्स त्यांना नाही झाला आणि त्याच्यामुळे त्यांच्या संधी वाया गेलेल्या आहेत. कारण हे Sainik School जे काउन्सिलिंग राबवत आहे गेल्या वर्षी वेगळं होतं, या वर्षी अजून नवीन वेगळे नियम झाले आणि हे पालकांपर्यंत पोहोचत नाहीत. त्याच्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं पालकांचं नुकसान झालेलं आहे, त्यांना मार्क्स असून सुद्धा. त्याच्यामुळं हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे की ज्यांना भविष्यामध्ये Sainik School द्यायचंय आणि ज्यांनी आता यावर्षी Sainik School यावर्षी देणार आहे त्या सगळ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. डिटेलमध्ये आपण पाहणार आहे की वेबसाईटवरती जाऊन आपल्याला Sainik Schoolचा सध्या Cut-off किती लागलेला आहे राऊंड फाईव्हला आणि तो कसा पाहायचा, सध्या जागा किती वॅकन्सी आहेत, त्याच्यानुसार Spot Admission पुढे जाऊन होणार आहे, हे Spot Admissionचे नियम काय आहेत याच्यानुसार आपण क्लॅरिटीने हा व्हिडिओ पाहू शकता. आपल्याला शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्यानंतर एकदमच क्लॅरिटी येणार आहे की ही नेमकी प्रोसिजर काय असते. याची क्लॅरिटी आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती आपण याची क्लॅरिटी दरवेळेस आणत असतो. MSK sir आपला हा युट्यूब चॅनल आत्ताच आपण ह्याला सबस्क्राईब करून ठेवा, कारण बरेचसे नोटिफिकेशन पुढच्या व्हिडिओमध्ये आपले मिस होऊ शकतात, तो व्हिडिओ तुम्हाला उशिरा मिळू शकतो. आणि आम्ही पाहत आहोत आपल्या अनालिटिक्समध्ये की खूप जण आपले व्हिडिओ हे पाहत आहेत, महाराष्ट्रामधून पालकांचा खूप प्रतिसाद आहे, सबस्क्राईब न केल्यामुळे त्यांना पुढचं नोटिफिकेशन मिळत नाही जे महत्त्वाचे व्हिडिओ असतात. तर पाहूया आपण आता.
तर आपल्याला यायचं ई काउन्सिलिंगच्या वेबसाईटला. ई काउन्सिलिंगच्या वेबसाईटवर दिसते आपल्याला round five online course is live या प्रकारे दिसते आपल्याला की त्याच्यामध्ये आपल्याला जायचं आहे आता की राऊंड फाईव्हमध्ये किती त्या ठिकाणी आता सीट वॅकन्स झालं हे राऊंड फाईव्हच्या तीस ऑगस्ट नंतर समजणार आहे. पण तरी पण आत्तापर्यंत किती Cut-off लागले, आपण किती दूर आहोत Cut-off पासून, वॅकन्सी किती आहे, त्यासाठी आपल्याला जायचं इथं <clears throat> notice and school information. School इन्फॉर्मेशनमध्ये दिसते आपल्याला स्टेट वाईज फिल्ड वॅकन्सी, तो state wise Sainik school, S S म्हणजे Sainik School. तर आपण याच्यामध्ये जाऊ शकतो. याच्यामध्ये गेल्यानंतर मग क्लास सिक्स सिलेक्ट करायचं आहे. Sainik School समजा आपल्याला जे काय पाहिजे त्याच्यामध्ये चंद्रपूर, तर ठीक आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला एक ते अकॅडमिक इयर दोन हजार पंचवीस आहे, सर्च करायचं आहे. याच्यामध्ये दिसते आपल्याला की टोटल ऑदर्स ती स्टेट फील्ड, ऑदर स्टेटच्या पाच वॅकन्सी फिल झालेल्या आहेत आणि त्या ठिकाणी दिसतं आपला Maharashtra male total other state vacancy twenty nine, त्यातल्या फिल झाल्या सात आणि मुलींमध्ये होत्या अदर स्टेट वॅकन्सी पाच, त्यातल्या एक. टोटल वॅकन्सी फिल दिसत आपल्याला तर तीन वॅकन्सी आहे, तीन वॅकन्सी फिल झाल्यात, एकोणतीस पैकी अठरा झाल्यात. म्हणजे आपल्याला किती वॅकन्सी फिल झाल्यात हे समजते. पण हे आहेत अदर स्टेटचे. आता आपल्याला मेन महत्वाचं याच्यामध्ये कट ऑफ किती लागलेला आहे, तर आपल्याला या ठिकाणी त्याचे current year school wise cut off class सिक्सलाच बघायचं आहे, त्यानंतर राऊंड फाईव्ह आणि त्यानंतर sainik school, त्यानंतर सैनिक स्कूलचं नेम टाकायचं आहे सातारा. त्यानंतर ना आपल्याला इथं कॅटेगरी निवडायची होम स्टेट. तो आपल्या स्टेटसाठी आपण बघतोय आपला विद्यार्थी महाराष्ट्रामधल्या सैनिक स्कूलला होम स्टेटमधून येणार आहे. दिसते आपल्याला इथं होम स्टेट ओबीसीचं जे मेरिट लागलं आता ते होतं टू सिक्स्टी सेवन पाचव्या राऊंडला आणि अनरिझर्वचं लागलं टू सेवन्टीपर्यंत, म्हणजे कमीत कमी टू सेवन्टीपर्यंत स्कोर आलेला आहे अनरिझर्वड म्हणजे ओपन कॅटेगरी आणि ओबीसीसाठी टू सिक्स्टी सेवन. मग आता याच्यामध्ये आपल्या आपण याच्या किती क्लोज आहोत हे आपल्याला समजू शकतं. म्हणजे आपण स्पॉट ॲडमिशनला पण आपण किती क्लोज आहोत. आता स्पॉट ॲडमिशन कधी होणार आहे त्याच्याबद्दल आपण डिटेल गाईडलाईन बघूया. तर आपण बघूया की याच्यामध्ये काय महत्वाचे प्रश्न आहेत आणि त्याचे उत्तर की जे गाईडलाईन म्हणून त्यांनी आपल्याला दिलेली आहेत. पहिली गोष्ट आता बाबा याच्यामध्ये झालंय की what happens if I do not complete all the steps of reporting during the particular round of A I S S C in which I am selected. म्हणजे एखाद्याने समजा त्याला या राऊंड वन राऊंड टू मध्ये कुठेतरी sainik school लागलं होतं, पण आपण त्याला काही म्हणजे ऍक्शनच नाही घेतली तर काय होणार आहे? ते म्हणते की त्यावेळेस तुमचं your allocated seat will cancel and you will no longer able to participate in the subsequent round and process if do not complete the all the steps medical cum physical including payment fee within, please refer to S O P for more detail. तर ते म्हणते की तुम्ही तुमचं सीट कॅन्सल होणार आहे आणि तुम्ही पुढे पार्टिसिपेट पण करू शकणार नाही अशा पद्धतीने पुढच्या राऊंडला. त्यानंतर म्हणजे असं पण नाही गेले पुढचा की समजा आपल्याला एखादं sainik school लागलेलं होतं राऊंड थ्रू थ्री मध्ये आणि पण आपल्याला ते घ्यायचंच नव्हतं, तर मग त्या तर एकतर ते आपल्याला ते पहिल्याच राऊंडला एकदा ऑप्शन आलं होतं की त्यांना स्किप करू शकतो आपण, एकदाच आलं होतं. पण समजा अशा वेळेस दुसऱ्या तिसऱ्या राऊंडला त्यांना एखादं sainik school लागलं आणि मग ते आपल्याला घ्यायचं नव्हतं तर काय करायला पाहिजे होतं? तर त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही सैनिक स्कूलला ईमेल करायला पाहिजे होता की आपल्याला sainik school नको हवं नाही पाहिजे, आणि मग जर ईमेल केला तर मग आपण ह्या प्रोसेसमध्ये पुढं पुढच्या राऊंडला कंटिन्यू झाला असता. नसेल ईमेल नाही झाला तर मग तुमचं जे काय सीट आहे ते तर पण कॅन्सल होणार आहे. सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाकडे आपण येऊया की what is the procedure after completion of all the online rounds if I have not been allotted any school. की मला समजा एक पण स्कूल मला मिळालेलं नाही, एक पण स्कूल नाही मिळालं तर त्यावेळेस पुढं काय होईल? तर त्यांनी सांगितलं in the case seats remain vacant after completion of all six online rounds. तर लक्ष घ्या, पहिली गोष्ट सिक्स ऑनलाईन राऊंड असेल, म्हणजे हा पाचवा झालाय, अजून एक सहावा होईल. तो सहावा झाल्यानंतर ना समजा काही वॅकन्सी सीट राहिलेले असतील, त्यावेळेस स्पॉट राऊंड होणार आहे आणि त्यावेळेस candidate will be given a chance to reprioritize the list of choice. तर आता ज्यावेळेस आपण राऊंड वनच्या अगोदर आपण प्रायोरिटी सिलेक्ट केल्या होत्या, कुठलं sainik school पाहिजे याचा सिक्वेन्स सिलेक्ट केला होता, तसाच एक चान्स दिला जाणार आहे की त्यावेळेस आपण आपले sainik schoolचा एक चान्स किंवा सिक्वेन्स निवडू शकतो. आणि हे कधी होणार आहे? राऊंड सिक्सच्या नंतर. Are the S S authorized e counselling? तर याच्यामध्ये किंवा सैनिक स्कूलचे ई काउन्सिलिंग करायला त्यांच्यातर्फे काय आहेत का एजंट्स वगैरे? तसं काही नाही. आपल्याला हे सैनिक स्कूलचे सर्व प्रोसेस सायबरमधूनच करायचे असते. तो Spot Admission म्हणजे काय? लक्षात, तो spot admission is the process where the unfilled vacant vacancy school after the completion of online round will be available in the portal. It entails the candidate to be physically present in the school as per date per time promulgated by Sainik School Society. It is the merit based selection process and mere participant in the spot admission process. तो स्पॉट ऍडमिशनला विद्यार्थी डायरेक्ट सहा राऊंड नंतर ज्या शिल्लक वॅकन्सी, त्यानंतर ना आपण पुन्हा sainik school निवडायच्यात आणि मग तुम्हाला डायरेक्टली एक टाइम दिला जाणार आहे आणि त्या सैनिक स्कूलमध्ये स्वतः विद्यार्थ्याला घेऊन प्रेझेंट व्हायचे, म्हणजे पालक पण आहे, तो विद्यार्थी पण असला पाहिजे आणि ऑन the spot admission त्या ठिकाणी होणार आहे. जो विद्यार्थी त्यांचं नाव येणार आहे आणि समजा तो नसेल तर त्याच्या पुढच्या विद्यार्थ्याला हे मिळणार आहे. So how do I choose for school spot admission? तर स्पॉट ऍडमिशनसाठी आपण स्कूल कसं निवडायचं आहे? तर त्यांनी सांगितलं, the candidate will be given opportunity to reprioritize his or her choice of school based on her availability of seats and his all India merit. तो ऑल इंडिया मेरिटनुसार विद्यार्थ्यांना पहिली गोष्ट sainik school कोणते आपल्याला स्पॉट ऍडमिशनसाठी घ्यायचं ह्याचे एक सिक्वेन्स लावता येणार आहे सहाव्या ऑनलाईन म्हणजे सहाव्या राऊंड नंतर ना. सो then त्यावेळेस आपल्याला हे सिक्वेन्स लावल्यानंतर ना पुढं आपल्याला समजणार आहे की कोणत्या सैनिक स्कूलचा कुठं राऊंड आहे. How do I choose for? I have not taken any action during my online round, but I have registered in A I S S E portal. I will be eligible for admission. म्हणजे काय की आता हे महत्त्वाचा प्रश्न आहे की बऱ्याच पालकांनी काय केलंय की सैनिक स्कूलच्या राऊंड ई काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन केलं होतं, पण त्यांनी राऊंड वन, राऊंड टू काहीच नाही पाहिलं, त्यांनी कुठलीच ऍक्शन नाही घेतली, म्हणजे ऍक्सेप्ट नाही केलं किंवा रिजेक्ट नाही, असं काही चालू होतं त्यांचं. तसे असे पण विद्यार्थी, असे पण पालक या ठिकाणी स्पॉट ऍडमिशनमध्ये सहभागी होऊ शकतात. Yes, so you will be eligible only if you had already register. म्हणजे तुम्ही फक्त रजिस्ट्रेशन जरी केलं असेल पहिल्यांदा, रजिस्ट्रेशन करणं महत्वाचं होतं. या वर्षी आपण त्याच्यावर तीन वेळा व्हिडिओ आणला होता. Then can candidate be represent by his parent, legal guardians, relative spot admission? तर म्हणजे विद्यार्थ्याला स्पॉट ऍडमिशनला जाताना त्याचे विद्यार्थी सोडून जर त्याचे पालक, त्याचे नातेवाईक असेल तर तर दिले नो. तर कॅन्डिडेट त्या ठिकाणी सांगितले विद्यार्थी प्रेझेंट असणं महत्वाचं आहे आणि विद्यार्थी तिथं असला तर त्याला ऍडमिशन मिळणार. Will there be any round after spot admission? तर स्पॉट ऍडमिशन नंतर कोणताही राऊंड नसणार आहे. तो अशा प्रकारे सैनिक स्कूलची ही जी प्रोसेस आहे त्याच्यामध्ये आता आपण पाहिले की राऊंड सिक्स नंतर Spot Admission होणार ज्या शिल्लक जागांसाठी आणि मग ती Spot Admission नेमके त्याचे रूल काय आहेत, कारण ह्याची क्लिअरिटी पालकांपर्यंत पोहोचतच नाहीये. त्यामुळं हे जे काही काउन्सिलिंगची प्रोसेस राहते का नाही, याच्यामध्ये ना बर भरपूर पालकांचं फक्त माहिती नसल्यामुळे नुकसान झालेलं मार्क असताना सुद्धा. आणि मग sainik school जे आपण पाहतो याच्यामध्ये याचे काय अनुभव आहेत, मी पर्सनली पण बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. आणि माझे विद्यार्थी ऑलरेडी तिथं sainik school Satara आहे किंवा चंद्रपूर आहे, तिथं दोन दोन तीन तीन चार चार वर्षापासून तिथं काय आहेत की तिथून त्यांचे काय अनुभव आम्हाला मिळालेले असतात. तर पर्सनली पण मी हे करतो की याच्यामधून क्लिअरिटी पालकांना आली पाहिजे की ही राऊंड सिस्टीम कशी चालते, सैनिक स्कूलमध्ये शिक्षण नेमकं कशा पद्धतीचं राहतं आणि ते आपल्याला फायदेशीर कितपर्यंत आहे आणि कोणाला फायदेशीर आहे आणि आपण काय केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींचे व्हिडिओ आपले आत्तापर्यंत आणले, पुढे जाऊन भविष्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे भविष्यामधले काही व्हिडिओ आपले महत्त्वाचे असतात, त्याला आपण मिळण्यासाठी आत्ता त्याला आपण सबस्क्राईब करा. ही जी लिंक आहे ते जी योग्य पालकांपर्यंत शेअर करू शकता. आजचा आपल्याला व्हिडिओ कसा वाटला नक्की आपण शेअर करा. भेटूया आपण पुढच्या महत्त्वाच्या.